स्वयंपाक न येणारे सुद्धा सहज बनवू शकतील असा एक सोपा कुरकुरीत पदार्थ बनवूया.
आता उरलेली भगर किंवा वऱ्याचे तांदूळ खात बोर व्हायची गरज नाही, त्याचे असे छान पदार्थ आपण बनवू शकतो. माझ्याकडे शिजलेली भगर आहे जी कोणी आता बघत पण नाहीये, हात पण लावत नाहीये. आज तुम्हाला मस्त एक भगरीचाच प्रकार दाखवते जो चहाच्या वेळेस किंवा नाश्त्याला तुम्ही बनवू शकता. तर ही अशी भगर माझ्याकडे शिल्लक होती, तर ह्याचा आता अगदी मस्त पदार्थ करूया.
नवरात्र असो, पांढरे सोमवार असो अथवा कुठलाही उपास, हे कुरकुरीत उपासाचेवडे लागतात एकदम भन्नाट. अहो पण उपासच कशाला, एरवी खायला पण हे वडे तेवढेच टेम्पटिंग. तर शिजलेली भगर म्हणजेच वऱ्याचे तांदूळ हाताने एकसारखी करून वाटीने मोजून अंदाज घेते किती आहे ते. आपल्या रोजच्या जेवणामध्ये ज्या आकाराची वाटी असते तीच ही वाटी आहे. हलक्या हाताने भरून सपाट तीन वाट्या भगर आहे. साबुदाणा हलका भाजून त्याची अशी मी पावडर करून ठेवते नेहमी. अगदी काही सेकंदात साबुदाणा मिक्सरवरती बारीक होतो. हा आहे चहाचा चमचा म्हणजे टीस्पून. तर हा चमचा असा सपाट भरून साबुदाणा पीठ घालायचंय वरईत. किती तर एका वाटीला दोन ते तीन चमचे. भगर खूप ओली असेल तर अडीच ते तीन चमचे आणि कोरडी असेल तर दोन चमचे पीठ पुरतं. तर तीन वाट्यांना सहा चमचे साबुदाण्याचं पीठ घालतीये. जिरं व तूप न घालता भगर शिजवली होती, पण जिरं व थोड्या प्रमाणात तूप असेल तर वड्यांसाठी चालू शकेल. फक्त जिऱ्यामुळे वडे पांढरे शुभ्र दिसणार नाही एवढंच. घालायचे चवीप्रमाणे मीठ. बास, वड्यांसाठी फक्त एवढ्या तीन गोष्टी. आहे की नाही एकदम सोपी पद्धत. आता हे सगळं चांगलं मळून एकजीव करायचं. फार कोरडं वाटलं तर पाण्याचा हात लावत लावत मळा. पुऱ्यांची कणिक जेवढी घट्ट असते तेवढंच घट्ट हे पीठ पाहिजे. वडे वळायच्या अगोदर पिठाचा छोटासा गोळा गरम तेलात टाकून पसरत नाहीये ना बघा. दिलेल्या प्रमाणाने पसरत नाही, पण पसरत असेल तर साबुदाण्याच्या पिठाचा एखाद दुसरा चमचा जास्त घाला. एकसारखे भाग करायचे आणि गोल गरगरीत गोळा बनवायचा. कडांना जर का चिरा जात असतील तर थोडं पाणी लावून मळून परत गोळा बनवा. अशा प्रकारे हे सगळे गोळे वळून घेते. प्रत्येक भाग अगदी वाटोळा आणि स्मूथ झाला पाहिजे, कुठेही चिरा भेगा नकोत. गोळा तयार झाला की हलका दाबायचा आणि एवढा जाड ठेवायचा बघा. कडा स्मूथ करायच्या आणि हे असे सगळे गोळे बनवून झाले. असं एखादं टोपण किंवा तत्सम वस्तू घ्यायची. मी केकवर आयसिंग करतो त्याचं नोझेल घेतलंय. पाण्यात बुडवायचं म्हणजे त्याला पीठ चिकटणार नाही आणि गोळ्यांच्या मधोमध भोक पाडायचं, जसं मेदू वड्यांना असतं. नोझेलमध्ये अडकलेलं पीठ काढून घेते.
हात ओला करून बोटाने पण भोक पाडू शकता, पण नीट नेटकी एकसारखी व पटपट भोकं पाडण्यासाठी अशी वस्तू उपयोगी पडते. हळूहळू साबुदाणा वड्याच्या तांदूळातलं पाणी शोषतो व मळलेलं हे पीठ कोरडं पडू लागतं आणि वडे लागतात तुटायला. अशा वेळी परत थोडा पाण्याचा हात लावून वडे वळून घ्यायचे. आणि आता बघा किती स्मूथली भोक पडलं या वड्याला. आणि नोझलमधनं निघालेल्या या पिठाचे अजून एक दोन वडे नक्की होतील. किती पांढरे शुभ्र सुंदर दिसतात वडे. मेदू वडे लगेच झाकून पंधरा ते वीस मिनिटं मुरत ठेवायचे, म्हणजे त्यातलं साबुदाणा फुलेल. या दहा मिनिटात झटकीपट बनतील तीन चटण्या. आश्चर्य वाटतंय, बघा तुम्हीच किती सोप्या आहेत या बनवायला. तर आपली इन्स्टंट चटणी नंबर एक, घ्यायचे दोन भाग दह्याचे व एक भाग भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटाचा. आवडीप्रमाणे तिखट घालायचं, लाल चुटुक असेल तर उत्तम. हे गेलं भाजलेलं जिरं चुरडून. मीठ साखर आयत्या वेळेस घालायची, म्हणजे दह्याला पाणी सुटणार नाही. ही गेली कोथिंबीर आणि डन, झाली पण चटणी. बघा आता हिरवीगार चटणी नंबर दोन.
तर एक साधारण मुठभर कोथिंबीर मिक्सरमध्ये घालते. कोथिंबीरीच्या कोळ्या काड्या असतील तर घातल्या तरी चालतं, सुंदर होते चटणी. एक चमचा हा आपला टेबल स्पून आहे, अगदी मस्त भरून घेतलेला आहे. एक चमचा आणि दीड चमचा घालायचं. चवीप्रमाणे मीठ, थोडीशी अर्धा चमचा साखर घेतलीये, एक पण नाही, अगदी अर्धी मिरचीच घालणार आहे. आणि ही चटणी आता मी वाटून घेते.
ही तिसरी चटणी नाही म्हणू शकणार, पण याला डीप म्हणू शकतो. तर त्यासाठी हे दोन चमचे घट्ट दही आणि चवीप्रमाणे मीठ आणि साखर एकजीव कालवलं की तयार. आणि ही खोबरं कोथिंबीर चटणी. थोडंसं लिंबू पिळून घेते आणि मीठ साखर घालून ही दाण्याच्या कुटाची चटणी. वाह, तीन रंगाच्या तीन चटण्या तीन मिनिटात, क्या बात है. तीन मिनिटं जरा अतिशयोक्ती आहे, पण दहा ते पंधरा मिनिटात नक्की बनू शकतात या चटण्या. चला तर बघूयात, चटण्या होईपर्यंत साबुदाणा भिजला असेल, वडे मुरले असतील. तेल ठेवते तापत. छोटा गोळा तेलात टाकून बघा तेल तापलंय का.
आता तेल तूप जे काय वापराल ते चांगलं तापलं पाहिजे, मगच वडे सोडायचे तेलात. बरेचदा आपण मंद किंवा मध्यम गॅसवर तळण तळतो नाही का, पण हे वडे तळताना गॅस मध्यम ते मोठाच ठेवायचा. मंद गॅसवर तळले तर वडे चिवट होऊ शकतात. एकदा का वड्यांवरचे बुडबुडे कमी झाले की उलटून पालटून वडे कुरकुरीत तळायचे. वड्यांमध्ये काहीही मसाले नसून सुद्धा गरमागरम वडे नुसते खायला पण मस्त लागतात. पांढरे असल्यामुळे आपल्याला हे वडे तळले गेले का नाही हे पटकन कळत नाही, पण बघा ह्याचा रंग, हा न तळलेला वडा व हा तळलेला वडा, तर असा हलका रंग आला की वडे कुरकुरीत होणार हे नक्की. मग काय, काढायचे तेलातून बाहेर. अशा प्रकारे सगळे मेदूवडे तळून झालेत. येस, एकदम कुरकुरीत. हे बघा, तोडताना कुरकुरीत आवाज येतोय ना, आणि असे बाहेरून कुरकुरीत व आतून एकदम स्पॉन्जी आणि मऊ होतात हे वडे. वाह, झकास. तर करा हे वडे सर्व अशा रंगीबेरंगी चटकदार चटण्यांबरोबर. पण हो, गरम गरमच हं, गार झाले की कुरकुरीत लागणार नाहीत. आधी तळून ठेवले असतील तर सर्व करताना कडकडीत तेलात एक डुबकी मारू द्या वड्यांना, मग काय त्यांची बिशात कुरकुरीत लागणार नाहीत. चला तर वेगवेगळ्या रंगाच्या तीन चटण्या किंवा डीप आणि सोपे झटपट बनणारे कुरकुरीत वडे तयार झालेत. आणि नवरोजींचा अभिप्राय घेते आधी.
कसे झाले?
हम्म, मस्त.
मस्त ना, एकदम कुरकुरीत आवाजच येतोय.
टॉप. मस्त झालं.
तर मंडळी, असे पांढरे शुभ्र कुरकुरीत आणि एकदम टेस्टी उपासाचे मेदूवडे झालेले आहेत. सोबत ह्या तीन चटण्या पण दाखवलेल्या आहेत, ज्या अतिशय बनवायला सोप्या आहेत. BACHELORS पण अगदी आरामात ही डिश बनवू शकतात. आता उरलेली भगर किंवा वऱ्याचे तांदूळ खात बोर व्हायची गरज नाही, त्याचे असे छान पदार्थ आपण बनवू शकतो. अशा सोप्या आणि प्रमाणबद्ध रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला SUBSCRIBE करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या आप्तांबरोबर आपला चॅनल SHARE करून तुमचा सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.